येरते राम रंक मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, मग तो कृपा सिंधू निवारी
बरोबर राजेश भाऊ, मिलिटरीपेक्षा शिस्तीत करू आपण, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. सगळं पुढचं लक्षात आलं माझ्या. थांबा. मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, एरते बापुडे काय रंक. सर्वात मोठं भय म्हणजे मरणाचं आहे. हा, त्याच्यातही हे बा 3 पिढ्या डॉक्टर, त्याचा तपासल्यावर तो सांगतो, पाटील काय माझा आजोबा डॉक्टर होता, माझा बापही डॉक्टर होता आणि मी डॉक्टर आहे. माझ्या आजानं तुझा आजा तपासला, माझ्या बापानं तुझा बाप तपासला आणि मी तुला तपासतो. माझी 3 पिढ्याची डॉक्टरची परंपरा आणि तुझी 3 पिढ्याची पेशंटची परंपरा. 3 पिढ्याचा ऋणानुबंध असल्यामुळे सांगतो, तुम्हाला कॅन्सर झाला, पोत्यानं पैसा वतला तरी उपयोग नाही, आजपासून 1 महिन्याने मरणार. घरी गेल्यावर काय आवडी निवडीचं खायचं तेवढं महिनाभर खा. घरी आला, बायको म्हणते उपीट का कांदा पोहे दोन्ही तूच खा, का मरायचं आहे महिनाभराने, मी मरणार आहे, मी मरणार आहे, मी मरणार आहे. अरे असं जर मरणाचं भय कायम मनात ठेवलं तर जीवनभर दुःखाच्या राशीच्या राशी.
भयाची पोटी दुःखाची राशी,
हा
भयाची पोटी दुःखाची राशी.
भयाची पोटी दुःखाची
वा महादेवराव, फिट झालं बरोबर. भयाच्या पोटी दुःखाची राशी, मी मरणार आहे, मी मरणार आहे. अरे नाही मरणाचं चिंतन केलं तरी मरण थांबणार आहे का? मरण आहे तिथेच आहे. म्हणायचं असते ताई, मरण आलं, मरण आलं, मरण. अरे मरण येतच नाही, आम्ही मरणापर्यंत जातो. आता आषाढी जवळ आली ताई, आषाढी परळीला यष्टी केली, 50 वारकरी यष्टीत बसले. ज्ञानबा तुकाराम म्हणत म्हणत 7-8 तासांनी यष्टी पंढरपुरात पोहोचली. अरे लय जागा होती मागं, मला वाटलं एवढे चिकटून कसे उभे आहे, मागे जागाच नाही असं वाटलं. ट्रॅफिक जाम हा ना, तुमचं बरं लक्ष आहे. यष्टी पंढरपुरात पोहोचली डॉक्टर साहेब 5 तासांनी. आणि मग यष्टीतले काय म्हणतात ताई एकमेकाला, उतरा, पंढरपूर आलं. अरे ते सोलापूर जिल्ह्यातच आहे, ते कशाला आलं, हे परळीहून गेलं, 5 तास गेलं आणि तिथं गेल्यावर म्हणतं पंढरपूर आलं. तसं मरण आलं येतच नाही. 2030ला आहे, जन्म 1950चा आहे, 30-50 कडे आलं नाही. आम्ही 80 वर्षे वाटचाल करून 30 पर्यंत गेलो. ते जिथे आहे, ज्या पद्धतीनं ठरलेलं आहे ते तिथेच आहे. दररोज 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 आम्ही चाललो कुठे? मरणाकडे. कारण जन्म हा पर्वत आहे, मरण हा समुद्र आहे, जीवन ही नदी आहे. जीवनाला नदी म्हटलं, नदी म्हटलं की उगम आणि मिलन ठरलेलं आहे. मग नदीचा उगम जन्मरूपी पहाडावर आहे, जाऊन मिळते मरणरूपी समुद्राला. आयुष्य त्या नदीतलं पाणी आहे आणि सुख आणि दुःख या नदीचे दोन काठ आहे.
दोन्ही प्रकारच्या पत्रिका छापाव्या लागतात, त्याला जीवन म्हणतात. कळविण्यात आनंद वाटतो की 12 वर्षांनी मुलगा झाला, सहकुटुंब सहपरिवार आपण बारशाच्या कार्यक्रमाला अगत्य येण्याचं करावं. नाईलाजानं छापतं परईला येऊन. कळविण्यात अत्यंत वाईट वाटते की पूजनीय पिताजींना देवाज्ञा झाली, आपण 10व्याला यावर. दोन्ही घडतं ज्याच्यात त्याचंच नाव जीवन. एक काठ सुखाचा, एक काठ दुःखाचा. सुख आणि दुःखाच्या काठातून आयुष्यरूपी पाणी घेऊन जन्मरूपी पहाडावर उगम पाहून हे जीवनरूपी नदी मरणरूपी समुद्राला जाऊन मिळते, हे लक्षात ठेवा. सकाळी एक प्रेत पांढऱ्या कापडात गुंडाळलेलं, चौघांनी घेतलं खांद्यावर, पुढचं मडकं धरून चाललं. मागचा समाज रडत चालला, राम बोलो भाई राम, राम नाम सत है. त्याच दिवशी त्याच रस्त्यावर रात्री 8:30 वाजता एक नवरदेव घोड्यावर बसलेला असतो आणि तरणी बांड पोरं डीजेच्या तालावर डिस्को नाचतात. भरतजी असं जीवन आहे. इधर कोई रो रहा, उधर कोई गा रहा, इधर एक जनेजा उठा जा रहा, उधर एक दुल्हा घोडे चढ रहा. सुख आणि दुःख. म्हणून मरण, अरे मरण जिथं आहे तिकडेच आपण चाललो. मरण ठरलेलं आहे प्रत्येकाला, याच्यात कोणीही बदल करू शकत नाही. मी मरणार आहे, मी मरणार आहे, मी मरणार आहे असं जर भय मनात आणलं तर जन्मभर जीवनात दुःखाचे डोंगरच्या डोंगर आहे. भयाची या पोटी दुःखाची या राशी. पण मग मरण ठरलेलंच आहे, मग भीती वाटतेच ना. भीती वाटते तर एक उपाय आहे, शरण देवासी जाता भले, शरण देवासी जाता भले,
कोटी दुःखाची
शरण देवासी.
जाता
का त्याचे उद्गार आहेत आई, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. जो माझे अनन्य होऊन शरणागती करतो त्याचं मी जन्म मरण निवारण करतो, असं स्वतः भगवंत म्हणतोय. म्हणून त्याला शरण गेल्यावर स्वप्ने जन्म मरण नाही, नाही
जन्म मरण नाही त्याचे,
विष्णुदास नामा जाता शरण, स्वप्ने जन्म मरण नाही ना, स्वप्ने जन्म मरण नाही ना, विष्णुदास नाही त्या.
बस बरोबर झालं. विष्णुदास नामा जाताची शरण, स्वप्नी जन्म मरण नाही नाही, मग भयाची या पोटी दुःखाची या राशी. जर भय वाटतं का मग शरण देवासी जाता भले. शरण गेल्यावर, अरे शरण गेल्यावर भाऊ, आता एक 5 मिनिट घेतो, बरोबर करू सगळ्या बस. आता इथे सगळी अरे मोठी मोठी आकाशाच्या उंचीची मंडळी बसली राजा, हे भेटते का 12 महिने आपल्याला? हा, यांना तरी चांगलं ऐकायला मिळतं का याशिवाय? तुम्ही ए त्यांचे अनुभव आहे आणि त्यांना काय दुःख आहे आणि काय व्यथा आहे आपल्याला माहित नाही, ते झाल्यावर कळतं. 90 माणसाची कामं करा, ते कौतुक नाही करत. काय केलं म्हणते मग, केलं तर आम्ही मत नाही दिलं का? 90 माणसाची कामं करा, कौतुक करत नाही, पण 10ची करू नका, ते निंदा केल्याशिवाय राहत नाही. एवढंच एक क्षेत्र आहे, 100% चांगलं ऐकायला मिळतं. अजूनच गोविंदराव, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. बस ते त्यांचं त्यांना विचारलं पाहिजे भाऊ. माणसानं निर्माण केलेली वीज, आता झालं आलं उरकत. वीज मानव निर्मित आहे हे सर्वांना माहिती आहे. माणसानं वीज निर्माण केली, ते काय काय करते मुंदडाजी? वीज काय करते? सकाळपासून संबंध आहे तुमचा. आंघोळीला बटन दाबा, पाणी तपलं. उकाडा झाला, कूलर लावा. गरमी झाली, कूलरच लावायचा. थंडी वाजते, हीटर लावायचा. स्वयंपाकाला बटन दाबून कुकर लावायचा. हे सगळ्या बटना तुम्हाला माहिती आहे. शेवटची बटन सांगतो, सरपण नाही सरपण शेवटच्या दिवशी तरी बटन दाबायची आणि राख घरी घेऊन यायची, हे तर माहिती आहे ना. माणसानं निर्माण केलेली वीज जर एवढं करत असेल तर ज्यानं माणूस निर्माण केला तो काय करणार नाही?
तुका म्हणे नोहे काय ते करीता, तुका म्हणे नोहे काय ते करीता.
हा परवाडे,
तुका म्हणे काय नोहे त्या करीता, तुका म्हणे काय नोहे त्या करीता.
तुका म्हणे नोहे नोहे करीता, तुका म्हणे नोहे काय त्या करीता.
तुका म्हणे काय नोहे त्या करीता, तुका म्हणे काय नोहे त्या करीता.
चिंता वाटे विश्वंभर वाटे आथा विश्वंभर, मग तो कृपा सिंधू निवारी सकळे, मग तो कृपा सिंधू निवारी सकळे.
चिंता वातो आता विश्वंभर, चिंता वातो आता विश्वंभर, मग तो कृपा सिंधू निवारी सकळे, मग तो कृपा सिंधू निवारी सकळे.
बस बस बस, हा लक्षात आलं सर्वांच्या. ताई, माणसानं निर्माण केलेली वीज जर एवढं करते तर ज्यानं माणूस निर्माण केला तो काय करणार नाही? काय नो हे केले, काय नो हे, काय नो हे केले,
एका चिंतिता विठ्ठले, एका
काय जमला आता? काय नोहे केले का चिंतिता विठ्ठले, तुका म्हणे काय नोहे त्याकरिता. एवढंच करा, चिंता वातो आता विश्वंभर. आणि एकदा त्याचं चिंतन केलं ना, मग आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. का? तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
तुझे चिंता त्याचे सर्व आहे. हरिनाम घेसी आवडीने भावे, आवडीने भावे, हरिनाम घेसिया. आ तुझी चिंता त्यासी सर्व
आहे, चिंता सर्व आहे, चिंता सर्व आहे.
तुझी चिंता त्यासी
अरे बरोबर आहे ते. तो म्हणतो नको खेद करू म्हण म्हणतो.
ते आम्हालाच माहिती आहे दोघाला.
काय झालं ते?
नको खेद करू म्हणा म्हणते ते. अरे उत्तरार्धन त्याला पूर्वार्ध वेल्डिंग करायचं ते त्यांनाच माहिती आहे, जन्म गेला त्यांचा. स्मरण, चिंतन आणि चिंता हे तीन शब्द लक्षात घ्या. आता याला जोड्या लावा होत्या ना, जोड्या लावा. स्मरण भूतकाळाचं असते रमाकांतजी, स्मरण भूतकाळाचं, चिंतन वर्तमानाचं आणि चिंता भविष्याची असते. कसं होतं कसं झालं हे स्मरण भूतकाळाचं आहे. इथं बसलेली माणसं सुद्धा विचार करतात की घाई घाई आलो, कुलूप लावलं, ओढून नाही पाहिलं, कधी लागत नाही, लागलं असेल का नाही, असं चिंतन चालू आहे 2 वाजेपर्यंत. हे वर्तमानाचं, घरच्या कुलपाचं चिंतन वर्तमानाचं आहे, स्मरण भूतकाळाचं आहे आणि चिंता भविष्याची आहे. मग चिंता करायची गरज नाही का, फक्त चिंतन करा. साधी साधी गोष्ट आहे. ते लग्न झाल्यावर साधा साधा दृष्टांत आहे, पत्नी पतीचं नाव घेत असते. ते पुस्तकही भेटतं बरं का रमाकांतजी, पुस्तक भेटतं ते पंढरपूरच्या यात्रेत, कोणाला लागत तर घेऊन या. आणि त्याच्यात जसं तसं पाठ केल्या जातं. तुम्हाला गरज नाही काजय महाराज, तुमचं होऊन गेलं. मोत्याचा पाऊस सोन्याच्या धारा, राव निघाले लढाईवर अब्दागिरी धरा. साधी गोष्ट. एवढं नाटकी नाव पत्नी एकदा घेते, एकदा एकदा नाव घेण्याच्या बदल्यात पती तिला जन्मभर सांभाळतो. मग एकदा नाव घेतल्यावर पती जन्मभर सांभाळतो, तर रात्रंदिवस चिंतन केल्यावर पंढरीचा पांडुरंग झोपा काढल का? मग तुझी चिंता त्यासी सर्व. म्हणून तुका म्हणे काय नोहे त्या करिता चिंता वातो आता विश्वंभर. आणि एकदा त्याचं चिंतन केलं ना, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे येरते पापुडे काय रंक. माऊलीचं भजन, ठरलेली चाल, उठायचं नाही कोणीच. महाराष्ट्राला शिस्त लावणारा कार्यक्रम आहे हा. बरोबर करू आपण. पहिल्या वेळेला साहेब गेल्या गेल्या पहिलं कीर्तन माझंच. ताईने अधिकारी पाठवले आणि ते आल्यावर मला भेटले, म्हणले हेलिपॅडचं करायचं आहे. म्हटलं कशासाठी? हेलिकॉप्टरची व्यवस्था. बरेच लोक 6-6 महिने तेच दाखवतात, हेलिकॉप्टरमध्ये बसलो. तेव्हा ताईच्या समोर सांगतो. मी म्हटलं थांबा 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 थांबा, काही करू नका, सगळे करतो मी बरोबर, तुमच्यापेक्षा चांगलं करतो.
मी म्हटलं मला मिजाज करायची नाही. आनंद झाला का दुःख आहे? रात्रभर माझ्या गाडीनं येतो म्हटलं. सकाळी आलो हजर, एवढा समाज कुठेच जागा नाही. आणि 2 तास आम्ही कीर्तन केलं. समाजही रडत होता, आम्ही रडत होतो. सगळ्यात जास्त खाकी कपडेवाले पोलीस आणि अधिकारी DSP पर्यंत सगळे रडत होते. सगळ्यात जास्त रडले पोलीस खातं. आणि मग पत्रकारांनी विचारल्यावर त्यांनी सांगितलं, साहेबाच आमच्या जीवनात साहेब नसते आम्ही कोयते घेऊ घेऊ जन्मभर ऊस तोडले असते. आम्हाला लोक शालूट घालतात, याचं कारण आमचे मुंडे साहेब आहे. का सांगतो? असं परोपकारी कार्य ज्याने केलं त्याला पुण्यात्मा म्हणतात. आणि तो पुण्यात्मा ज्या तिथीला देह ठेवतो त्याचं नाव पुण्यतिथी आहे. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, हे ज्ञानेश्वर माऊली. राजेश भाऊ, बरोबर तुमचा चेहऱ्यावर सगळं दिसतंय मला काय काय करायचं आहे ते. आता ताईची चाल होईल, जय विठ्ठल होईल, नंतर आमच्या पंकजा.